तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता एक नवीन फेरफार समोर आलेला आहे, धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट ताईंनो, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. अशा योजनांसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सुनील इथं बघू शकता, सुनील चौरे इथं बघू शकता, सुनील जे आहेत ते सुनील चौरे लोकमत न्यूज नेटवर्क गावासह बघू शकता इथं जिल्हा नांदेड. आधार कार्डवरून खाडाखोड करून लाडक्या बहिणींचे पैसे पतीच्या खात्यात जमा केले. बघा, आधार कार्डवर खाडाखोड करून लाडक्या बहिणींचे पैसे पतीच्या खात्यात जमा केले. त्यानंतर सदर CSC केंद्र संचालकाने परस्पर हडप केल्याचा धक्कादायक प्रकार मनाठा तालुका हदगाव येथे उघडीस आला आहे. तर लाखोचा घोटाळा करूनही लाडक्या बहिणींसह त्यांच्या पतींची फसवणूक करणारा CSC centre चालक गावातून पसार झालेला आहे. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, सचिन CSC centre चालकाने रोजगार हमी योजनेतील विहिरीचे पैसे आले आहेत असे सांगून ओळखीच्या पुरुषांकडून आधार कार्ड, बँक पासबुक अशी कागदपत्रे जमा केली. बहिणींचे अर्ज भरताना महिलांचा आधार क्रमांक टाकण्याऐवजी पुरुषांचा आधार क्रमांक टाकला बघा, आणि त्यांचे खाते क्रमांकही दिला. जेव्हा पैसे जमा झाले त्यानंतर रोजगार हमी योजनेचे पैसे आल्याचे सांगून संबंधित पुरुषांचे अंगठे घेऊन जमा झालेली रक्कम उचलून घेतली. बघा, तर बहिणींनो बघा कशा प्रकारे झोळ चालू आहे बघा. तर कशा प्रकारे हे बिंग फुटले आहे बघा. मनाठा येथील अलीम सलीम कादरी यांच्या मोबाईलवर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची रक्कम जमा झाल्याचा संदेश आल्याने या घोटाळ्याचे बिंग फुटले आहे. त्यामुळे गावात चर्चा सुरू झाली आहे की मनाठा गावातील 38 तर बामणी फाटा येथील 33 भावांचा आधार क्रमांक वापरून बघा किती घोळ चालू आहे बघा. 38 तर 33 भावांचा आधार क्रमांक वापरून 3,19,500 रुपयांचा जो परस्पर केंद्र चालक आहे, जो CSC केंद्र चालक आहे तो पसार झालेला आहे बघा. तर ही केवढी मोठी धक्कादायक अपडेट आहे बघा मित्रांनो, खूप मोठी धक्कादायक अपडेट आहे. शासनाला तर चुना लावला पण बहिणींच्या तोंडाला पाने पुसले आहेत. या घोटाळ्याची व्याप्ती मोठी असल्याची शक्यता नाकारता येत नाही. ज्या अलीम कादरी यांच्या मोबाईल क्रमांकावरून संदेश आला आहे त्याने लगेचच सेंटर चालकाला विचारपूस केली तेव्हा तो कोणाला सांगू नको असे म्हणत होता बघा. असे सेंटर चालकाने सांगितले आणि तुमची कागदपत्रे परत करतो असे म्हणूनही तो सकाळपासून सेंटरला कुलूप लावून पसार झाला आहे बघा. तर मित्रांनो, कशा पद्धतीचे बहिणींचे पैसे खात आहेत, कशा प्रकारे मोठे घोटाळे होत आहेत बघा. तर 3 लाख म्हणजे खूप मोठी रक्कम आहे. तर लाडक्या बहिणीचे 3 लाख रुपयाचे वेगवेगळे आधार क्रमांक टाकून तो थेट पसार झालेला आहे. तुमचे विहिरीचे खोदकामचे पैसे आलेले आहेत, तुमचे रोजगार हमीचे पैसे, असे सर्व पैसे त्यांनी बघा आधार कार्ड वगैरे सर्व जमा करून घेतलं आणि वेगवेगळ्या नंबर, आधार कार्डचे नंबर पुरुषांचे वेगवेगळे चेंज करून त्याने अशा मोठा जो गैरप्रकार केलेला आहे, धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. तर लाडकी बहीण योजनेमध्ये बघा ही आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, न्यू अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहेत. त्यामुळे सर्व बहिणींना आहे की तुम्ही तुमचे जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट व्यवस्थित ठेवा. कोणालाही तुम्ही डॉक्युमेंट देऊ नका. तुमचे जे आधार कार्ड वगैरे असे कोणाला पण तुम्ही लगेच देऊ नका, कारण खूप जे आहे आता मोठ्या प्रकारावर घोळ चालला आहे. CSC स्वतः जो केंद्र चालक आहे त्यानेच असे हे मोठे घोटाळे केलेले आहे. त्यामुळे बघा ही जी घटना आहे ही खूप धक्कादायक आहे. आणि असे जरी एकाने बघा, एकाने जर 3 लाख केले तर महाराष्ट्रामध्ये असे किती फ्रॉड लोक आहेत आणि ते किती बहिणींचे पैसे जप्त करत आहेत बघा. त्यामुळे साहेबांनी अशा लोकांवर जास्तीत जास्त कडकांमध्ये कडक कारवाई केली पाहिजे, कारण असे लोक जे आहेत ते खूप चुना लावत आहेत. गावोगावी असे भरपूर आहेत CSC केंद्र चालक की ते आयत्या बहिणींचे पैसे वापरून गैरफायदा उचलून रिकामे काम करून त्यांचे म्हणजे फ्रॉड करत आहेत, चुना लावत आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला बघा लाडकी बहीण योजनेमध्ये हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. त्यामुळे बहिणींनो सावध व्हा. कोणीही तुमचे आधार कार्ड किंवा तुमचे जे मागत असेल त्यांना देऊ नका. तर असे जे आहेत फ्रॉड लोक, तर यांच्यापासून तुम्ही सावध राहा. त्यामुळे बघा लाडकी बहीण योजनेमध्ये आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत असतात. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका बहिणींनो, 100% तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. तर बघा तिसरा हप्ता जो आहे तुमचा, तिसरा हप्ता, तो तिसरा हप्ता आहे जो आहे, तर भरपूर बहिणींना अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत. तर बघा बहिणींनो, आता 30 सप्टेंबरपर्यंत तुमची आज रोजी मुदत होती लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याची, परंतु बघा शासनाने अजून विचार चालू आहे की ही मुदत वाढवावी. विचार त्यांचा चालू आहे की ही मुदत आता वाढवावी, कारण भरपूर बहिणींना अजूनपर्यंत पैसे आलेले नाही. कोणाचे काय प्रॉब्लेम आहे, कोणाचे पेंडिंग झाले नाही, कोणाचं डिसअप्रूव्ह झालेले आहे, कोणाचं सर्व काही भरून सुद्धा पैसे आलेले नाहीत, कोणाचे काही, सर्वांचे वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत. त्यामुळे आता शासनाचा विचार आहे की मुदत वाढवावी. तर बहिणींनो, तुम्हाला आपल्या चॅनलवर या योजनांसंदर्भात अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती भेटत असतात, त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आणि बहिणींनो, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह.